नाही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं त्याच्यामुळे ते भेटायला गेले असतील त्या मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात नाही राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली सर्वपक्षीय आमचे संभाजीराजे नेतृत्व नी, केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्व पक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे ह्याच्यात जे मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे हे सर्व मागणी आम्ही केलेल्या आहेत नाही हे होत नाही हेच आमचं दुर्द दुर्दैव दुर आहे ना आम्ही बोलतोय की आता ही सहा तारखेला झालं सहा तारखेची सुरुवात तिथून झाली नऊ तारखेला डायरेक्ट मर्डर झाला पण त्याची जी प्रथमेदर्शी जेवढ्यावर आरोप दाखल केला आहे ते सुद्धा आणखी एक आरोपी त्याच्यात फरार आहे ते सापडत नाहीये मग एस आय टी नेमली म्हणतात सी आय डीकडे तपास आहे सी आय डी करत आहे काय कोण करत आहे काय आणखी कुणी कुणाचे मोबाईल सापडले नाही म्हणतात मग मोबाईल कुठे गेले तर मोबाईल जर गेले तर यांचे मग आरोपीला तुम्ही पीसीआर घेता कशाला कुठल्या तपासासाठी पीसीआर पाहिजे पीसीआर घेता तर त्या पीसीआर मध्ये दे त्याचे जी काय डिटेल्स पाहिजे तुम्हाला एवढ्या दिवसात पंधरा पंधरा वीस वीस दिवस का मिळत नाहीये नाही मिळत मग त्याने कुठं मोबाईल ठेवला कुठं कुठे गेला जे आरोप घडला तेव्हापासून तो आरोपी कुठं होता याची जर माहिती काढली पोलिसांनी खरं तर एक दिवसात दोन दिवसात होईल राह नाहीच झालं तर मग आरोपी जर यांना खरंच खरंच सांगत नसले तर द्या जनतेकड जनता काढीन आता त्यांच्याकडून नाही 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 आता त्यांचा तो अंतर्गत विषय आहे की त्यांची बैठक काय झाली कशासाठी झाली ते का भेटले ह्याच्यावर मी कसं भाष्य करून मला कसं माहीत असेल त्याच्यामुळे मला काही त्याच्यातली माहिती नाही ज्यावेळेस मला कोणी सांगाल अजितदादा किंवा धनंजय मुंडे साहेब की आमच्या बैठकीत असं झालं त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो तुमची भूमिका नाही नाही माझी भूमिका एकच आहे की मारेकऱ्याला घराला झाली पाहिजे आणि याचा मास्टर माइंड येऊन सर्वांना शिक्षा झाली पाहिजे